आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. राज्यव्यापी बंदचा बेळगावात संपूर्णपणे फज्जा, सर्व व्यवहार सुरळीत. KSRTC bus conductor आणि ड्रायव्हर्सवर झालेले हल्ले आणि मराठी समर्थक कार्यकर्त्यांशी झालेल्या वादावादीच्या निषेधार्थ वाटाळ नागराज यांच्या नेतृत्वाखालील संघटनांनी आज कर्नाटक बंदची हाक दिली होती. मात्र बेळगावमध्ये याचा पूर्ण फज्जा उडाला. मराठी द्वेष्टे कन्नड नेते वाटाळ नागराज यांनी दिलेल्या या बंदच्या हाकेकडे पाठ फिरवत राज्य परिवहन मंडळाच्या बससेवेसह शहरातील इतर सर्व व्यवहार शनिवारी सुरळीत सुरू होते. जुने उणे काढत वाटाळ नागराज यांच्या नेतृत्वाखालील कन्नड संघटनांनी ही हाक दिली होती. मात्र शहरातील काही मोजके कार्यकर्ते आणि संघटनांचे सदस्य वगळता इतर सर्वांनी याकडे पाठ फिरवली. शहरातील काही मोजकी दुकाने वगळता सर्व व्यवहार नियमितपणे सुरू होते. बंद काळात खबरदारी म्हणून स्थगित ठेवण्यात येणारी शहर व बस सेवा देखील सुरू राहिल्यामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत होते. आपल्या नेत्यांनी दिलेल्या बंदच्या हाकेला प्रतिसाद देताना मूठभर कार्यकर्त्यांनी कित्तूर चन्नम्मा सर्कल येथे जमून आंदोलन केले. त्यावेळी त्यांनी निदर्शने करून शहराचे लक्ष वेधण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. बंद काळात कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलिसांकडून शहरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान या पद्धतीने परीक्षांचा मोसम, रमजानचा सण आणि आर्थिक उलाढाली संदर्भात महत्त्वाच्या घडामोडी घडत असताना बेळगावला वेठीस धरण्याचा प्रयत्न या संघटनांकडून केला जात असल्याबद्दल तीव्र संताप व्यक्त होत होता.
हनी ट्रॅप प्रकरणावरून कर्नाटक विधानसभेत मोठा गदारोळ. हनी ट्रॅप प्रकरणावरून कर्नाटक विधानसभेत शुक्रवारी मोठा गदारोळ झाला. भाजपचे आमदार सभागृहाच्या वेलमध्ये शिरले आणि त्यांनी अध्यक्षांच्या खुर्चीसमोर कागदपत्रे फाडली आणि भिरकावली. या गोंधळामुळे कर्नाटक विधानसभेचे कामकाज तहकूब करण्यात आले. दरम्यान या गोंधळातच राज्य सरकारने सरकारी कंत्राटांमध्ये मुस्लिमांना 4% आरक्षण देणारे विधेयक मंजूर केले. भाजपने हा निर्णय असंवैधानिक असल्याचे सांगत त्याला कायदेशीररित्या आव्हान देणार असल्याचे म्हटले आहे. काही मंत्र्यांसह प्रभावी नेत्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा विषय सध्या कर्नाटक विधानसभेत गाजतो आहे. शुक्रवारी देखील या प्रकरणाचे पडसाद विधानसभेत उमटले. श्री विश्वकर्मा सेवा संघातर्फे वधूवर सूचक मेळावा संपन्न. श्री विश्वकर्मा सेवा संघातर्फे शुक्रवारी वधूवर सूचक मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याला प्रमुख पाहुणे म्हणून महापौर मंगेश पवार, उपमहापौर वाणी जोशी, नगरसेवक रमेश मैलागोळ, विश्वकर्मा मनुमय संस्थेचे अध्यक्ष भारत शिरोळकर, खानापूर विश्वकर्मा मंदिर कमिटीचे अध्यक्ष अशोक सुतार, मजगावचे नंदकुमार सुतार आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच मोठ्या प्रमाणात वधूवर मेळाव्यासाठी मुली व मुले उपस्थित होते. या वधूवर मेळाव्यासाठी झटलेले विश्वकर्मा सेवा संघाचे अध्यक्ष रमेश देसूरकर, उपाध्यक्ष नामदेव लोहार, सेक्रेटरी राजू सुतार, संदीप मंडोळकर, प्रकाश कम्मार, मारुती सुतार, वैजनाथ लोहार, प्रशांत बेळगावकर, दिनेश सुतार, किरण सुतार, श्रीधर सुतार आदी सदस्य उपस्थित होते. बस्तवाड हलगा येथील ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला उत्साहात प्रारंभ. बस्तवाड हलगा येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिर व वारकरी संप्रदाय यांच्या वतीने गुरुवार दिनांक 20 रोजी ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला उत्साहात प्रारंभ करण्यात आला. हा पारायण सोहळा 2 दिवस चालला होता. या पारायण सोहळ्यात काकड आरती, ज्ञानेश्वरी ग्रंथवाचन, महिला भजन, हरिपाठ, प्रवचन, कीर्तन व जागर भजन असे कार्यक्रम करण्यात आले. रुग्ण हक्क परिषदेच्या समन्वयकपदी आनंद आपटेकर यांची निवड. येथील प्राचार्य आनंद आपटेकर यांची रुग्ण हक्क परिषदेच्या महाराष्ट्र कर्नाटक सीमाभाग समन्वयकपदी निवड करण्यात आली आहे. रुग्ण हक्क परिषद महाराष्ट्र प्रदेशचे संस्थापक अध्यक्ष उमेश चव्हाण यांनी त्यांची निवड केली. रुग्ण हक्क परिषदेच्या महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील नागरिकांचे सर्व प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि आरोग्य तथा वैद्यकीय सेवा सक्षम करण्यासाठी ही निवड केल्याचे कळविण्यात आले आहे. या भागातील 850 गावातील प्रत्येक ठिकाणी रुग्ण हक्क परिषद संघटना पोहोचवण्यासह वाढविण्यासाठी सहकार्य अपेक्षित असल्याचे आदेशपत्राद्वारे कळविण्यात आले आहे. मंदिरावरील दगडफेक प्रकरणी विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे निवेदन.
पांगुळ गल्लीमधील अश्वत्थामा मंदिरावर झालेल्या दगडफेकीचा निषेध करण्यासह दगडफेक करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलातर्फे शुक्रवारी पोलीस आयुक्त याडा मार्टिन यांना निवेदन सादर करण्यात आले. पांगुळ गल्लीतील अश्वत्थामा मंदिरावर तरुणाकडून दगडफेक घडल्याची घटना नुकतीच घडली होती. त्यामुळे गल्लीत गोंधळ निर्माण झाला होता. याशिवाय वातावरण तणावमय बनले होते. या घटनेत मंदिराचे नुकसानही झाले आहे. बेळगावात छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान करण्याचा प्रयत्नही झाला आहे. त्याविरोधात कठोर कारवाई हाती घ्यावी अशी मागणी देखील निवेदनात करण्यात आली आहे. टिळकवाडी दुसरे रेल्वे गेट येथे उड्डाणपुलासाठी आरेखन सुरू. पुढील महिन्यापासून टिळकवाडीतील दुसरे रेल्वे गेट या ठिकाणी उड्डाणपुलाचे काम हाती घेतले जाणार आहे. यासाठी आरेखन करण्याचे काम सुरू झाले आहे. कपिलेश्वर येथील उड्डाणपुलाप्रमाणे येथेही पूल निर्माण करण्यात येणार असल्याची माहिती पुढे आली आहे. रेल्वे फाटकांमुळे शहराच्या विविध भागात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. त्यामुळे लवकरच दुसरे रेल्वे फाटक येथे उड्डाणपूल तर अनगोळ येथील चौथ्या रेल्वे फाटकावर भुयारी मार्ग निर्माण केला जाणार आहे. दोन्ही कामांसाठी 53 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. सदर कामाला पुढच्या महिन्यात सुरुवात होण्याची शक्यता आहे. अरिहंत हॉस्पिटलमध्ये किडनी प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी. बेळगावातील अरिहंत हॉस्पिटलने लॅप्रोस्कोपिक प्रक्रियेद्वारे किडनी प्रत्यारोपणाने एक उल्लेखनीय टप्पा गाठला आहे. या प्रक्रियेमध्ये सांगली येथील 47 वर्षीय बहिणीने तिची किडनी तिच्या बेळगाव येथील 45 वर्षाच्या धाकट्या बहिणीला दान करून नवजीवनाची भेट दिली. यामुळे अरिहंत हॉस्पिटलने किडनी प्रत्यारोपणामध्ये नवी उंची गाठली असून किडनी प्रत्यारोपण केंद्राकडे आगेकूच करीत आहे. त्यामुळे मोठ्या बहिणीने दातृत्व दाखवून धाकट्या बहिणीला पुनर्जन्म दिला आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. सदर रुग्ण महिला 2 वर्षांपासून डायलिसिसवर होती. रक्तवाहिन्यासंदर्भातील समस्या, क्रॉनिक ॲलर्जिक ब्रॉन्कायटिस आणि हृदयाच्या महाधमनीसह अनेक आरोग्य समस्यांशी ती संघर्ष करीत होती. त्यावेळी डॉक्टरांनी तिच्यावर शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. डॉक्टर विजयकुमार पाटील यांची भेट घेऊन शस्त्रक्रिया करण्याबाबत चर्चा करण्यात आली. त्यांना हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर MD Dikshit यांच्या मार्गदर्शनानुसार doctor Amit Mungarwadi, doctor Shivgonda, doctor Bhuvanesh Adinath, doctor Prashant, doctor Avinash, doctor Anusha यांच्या पथकाने ही शस्त्रक्रिया यशस्वी केली. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.